माझ्या एकनिष्ठतेचा कडेलोट झाला. ज्या शहरामध्ये ज्या पदाधिकाऱ्यांसोबत मी राजकीय जीवनाची 15 वर्ष घालवली तीच लोकं आता माझा अपमान करतायत. अशा लोकांसोबत मी राहू शकत नाही. मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय. मी माझे सगळे परतीचे दोर कापलेत, असं म्हणत राज ठाकरे यांचे विश्वासू आणि कट्टर मनसैनिक असलेल्या वसंत मोरे यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. यानंतर वसंत मोरे कुठल्या पक्षात जाणार, ते पुणे लोकसभा लढवणार का, अशा अनेक चर्चा सुरू झाल्या. पण हे सगळं जाणून घेण्याआधी वसंत मोरे यांची नेमकी ताकद किती आहे, वसंत मोरे यांचं त्यांच्या प्रभागातील काम कसं आहे, मोरे गेल्या काही वर्षांमध्ये नेमके कुठल्या कुठल्या कारणांमुळे चर्चेत आलेत, एकंदरीत त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. वसंत कृष्णाजी मोरे, जन्म 1976, आदराने पुणेकर त्यांना तात्या म्हणतात. जेव्हापासून समज आली तेव्हापासून वसंत स्वतःला शिवसैनिक समजायचे. 1990 साली दादा कोंडकेंच्या हस्ते शिवसेनेच्या पहिल्या शाखेचं उद्घाटन झालं तेव्हापासून वसंत मोरे फक्त आणि फक्त राज ठाकरे यांचेच कार्यकर्ते. राज ठाकरे यांनाच ते आदर्श म्हणून बघायचे. 9 मार्च 2006ला मनसेची स्थापना झाली. त्यानंतर आलेल्या निवडणुकीमध्ये कात्रजवासियांनी वसंत मोरेंना नगरसेवक म्हणून निवडून दिलं. 2007 ते 2009 पुणे मनपाचे स्थायी समिती सदस्य, 2012 ते 2014 पुणे मनपामध्ये विरोधी पक्षनेते, 2 वेळा मनसे गटनेते, 2018 पासून मनसे पक्षाचे राज्याचे सरचिटणीस, 2021 ते 2022 मनसे पुणे शहराध्यक्ष, अशा अनेक जबाबदाऱ्या वसंत मोरेंच्या खांद्यावर होत्या. फायरब्रँड नेता, एक कणखर व्यक्ती म्हणून लोक त्यांना ओळखतात. वसंत मोरे त्यांच्या प्रभागात सर्वांचे लाडके. कोरोना काळामध्ये वसंत मोरे चांगलेच चर्चेत आले होते. कोरोना काळात स्वतःच्या प्रभागातील लोकांसाठी वसंत मोरे PPE kit घालून स्वतः रस्त्यावर उतरले होते. कोरोना काळामध्ये त्यांनी लोकांची मदत केली होती. ते म्हणजे कोरोनामुळे निधन झालेल्या नातेवाईकांचं पार्थिव नेण्यासाठी वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यानं वसंत मोरेंनी पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्याची गाडी फोडली होती. सप्टेंबर 2020 मध्ये हा प्रकार घडला होता, ज्यामुळे वसंत मोरे चांगलेच चर्चेत आले होते. दुसरं आणि महत्त्वाचं कारण ज्यामुळे वसंत मोरे हे नाव चर्चेत आलं ते म्हणजेच राज ठाकरे यांच्या गुढीपाडव्याच्या सभेमुळे. या सभेमध्ये राज यांनी मुस्लिम समाजाच्या मशिदींवरील भोंग्यांना टार्गेट केलं होतं आणि भोंग्यांविरुद्ध हनुमान चालिसा असं युद्ध सुरू झालं होतं. याला अनेक कार्यकर्त्यांनी प्रतिसाद सुद्धा दिला होता. पण वसंत मोरे हे एक असं नाव होतं ज्यांनी राज ठाकरेंच्या या भूमिकेला विरोध केला होता. मशिदींवरील भोंग्यांच्या वादानं पहिल्यांदाच राज ठाकरे आणि वसंत मोरे या दोघांमधले मतभेद समोर आले होते. हडपसर मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार वसंत मोरे यांच्या मागे उभा होता. याच मतदारांसाठी वसंत मोरे यांनी राज ठाकरेंच्या भोंगे विरोधी भूमिकेला समर्थन दर्शवलं नव्हतं.
यानंतर मनसेच्या शहराध्यक्ष पदावरून वसंत मोरे यांची तडकाफडकी हकालपट्टी करण्यात आली होती. पक्षाच्या याच कारवाईमुळे वसंत मोरे नाराज असल्याची चर्चा तेव्हापासूनच सुरू झाली. दरम्यान वसंत मोरे यांनी मनसेमधून राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये त्यांना पक्षात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. वसंत मोरे यांनी वॉशिंग मशीनचा मार्ग निवडू नये असा टोला शिवसेना खासदार संजय राऊत यांनी लगावला होता. शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बारामती लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये मोरे उपस्थित होते, त्यामुळे ते शरद पवार गटात जाणार अशीही चर्चा आहे. त्यानंतर रुपाली ठोंबरे यांनी सुद्धा ट्विट करत भाऊ तुझी लढाई चालू ठेव, तुझ्यासाठी वहिनीचे दरवाजे कायम उघडे आहेत हे पण लक्षात ठेव असं ट्विट केलं होतं. त्यामुळे मोरे दादा गटात जातील अशीही चर्चा आहे. काँग्रेसकडूनही त्यांना ऑफर देण्यात आल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या चर्चा जरी सुरू असल्या तरी आता वसंत मोरे नेमके कुठल्या पक्षात जाणार, त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.